shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे पैशांसंबंधित, म्हणजे काही वस्तू आहेत की ज्या आपल्याला कधीही रिकाम्या ठेवायच्या नाही. जर आपल्या घरातील या वस्तू रिकाम्या राहत असतील तर आपल्या घरामध्ये पैसासुद्धा टिकत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच असतात. बऱ्याचदा आपल्या हातात काही पैसा टिकत नाही असं होत असतं. त्याला काही वेळा वास्तुदोष देखील जबाबदार असतात. वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगण्यात आल्या आहेत की त्या जर रिकाम्या राहिल्या तर आपल्याला आर्थिक संकटांना सामना द्यावा लागतो किंवा आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो आणि वास्तुदोष देखील सुरू होत असतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ते जाणून घेऊया. जर आपले चांगले दिवस अचानक वाईट दिवसात बदलत असतील तर आपल्या घरातील या गोष्टींकडे प्रत्येकाने नक्कीच लक्ष द्यायला हवं. अनेकदा घरात अशा काही गोष्टी असतात की ज्या रिकाम्या राहिल्या की घरामध्ये नकारात्मक प्रभाव आपल्याला दिसू लागतात. वास्तुशास्त्रानुसार आणि शास्त्रीय मतानुसार घरामध्ये ठेवलेल्या रिकाम्या वस्तूंचा आपल्या प्रगतीवर दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळत असतो. अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या नशिबावर लहान सहान गोष्टींचा परिणाम होऊनसुद्धा त्याचं नशीब हे गरिबीकडे वळतं आणि आयुष्यामध्ये नकारात्मकता येते. एकामागून एक नवीन संकट, अडचणी देखील येऊ लागतात. म्हणूनच जीवनाच्या विकासासाठी आणि भाग्यवान होण्यासाठी अशा 5 गोष्टी आहेत की ज्या कधीही आपण रिकाम्या ठेवायच्या नाही. तर त्या वस्तू कोणत्या आहेत? सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे धान्याचं भांडं. आता प्रत्येकजण जे आहे, आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे धान्य साठवत असतो किंवा मग आपण विकत आणतो, तर तेव्हासुद्धा आपल्याला याकडे लक्ष द्यायला हवं. काही जण कोठीमध्ये धान्य ठेवतात, काही जण गोणीमध्ये ठेवतात, काही जण एखाद्या डब्यामध्ये साठवून धान्य ठेवतात. आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते धान्य ठेवत असतं, धान्य साठवत असतं. परंतु कधीही ही गोष्ट लक्षात ठेवा, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अन्नाचे भांडार कधीही रिकामं ठेवू नये असं सांगितलं आहे. आणि अन्नाचं भांडार म्हणजे काय, तर आपलं जे धान्य असतं जसं की गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ या ज्या गोष्टी आहेत, तर या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कधीही आपल्या संपून द्यायच्या नाही. संपण्याच्या अगोदरच त्या वस्तू थोड्या का होईना परंतु घेऊन यायच्या आहे. कारण अशा वस्तू जर रिकाम्या झाल्या तर आपल्या घराचा सुद्धा विकास होत नाही. परंतु जर त्या वस्तू संपण्याच्या अगोदरच आपण जर त्या वस्तू घरामध्ये घेऊन आलात तर आपलं जीवन जे आहे ते सकारात्मक ऊर्जा देत असतं आपल्याला आणि आपली समृद्धीसुद्धा वाढवत असतो. त्याचबरोबर बघा, आपण रोज अन्नपूर्णा मातेची पूजा करतो. अन्नपूर्णा ही धनधान्य, ऐश्वर आणि सौभाग्याची देवी आहे.
तिची रोज पूजा केल्याने घरातील भांडार कधीच रिकामं राहणार नाही. त्याच्यामुळे आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करण्याबरोबरच ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपलं जे काही धान्य असेल तर ते आपण कधीही खाली होऊन द्यायचं नाही. त्याच्याचबरोबर आपलं गव्हाचं पीठ असेल, बाजरीचं, ज्वारीचं जे पीठ आणतो त्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे की पीठ संपण्याच्या अगोदरच आपल्याला दुसरं पीठ म्हणजे दुसरं दळण जे आहे ते दळून आणायचं आहे. तो डब्बासुद्धा आपला कधी रिकामा होता कामा नये. रिकामा होण्याच्या अगोदर आपण दुसरं दळण घेऊन यायचं. नंतर आपण तर साफ करत असतो, साफ केल्यानंतर डब्बा साफ केल्यानंतर नंतर ते दळण जे आहे, पीठ जे आहे ते आपण डब्यामध्ये भरून ठेवायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की जी आपण कधीही रिकामी होऊन देऊ नये किंवा रिकामी घरामध्ये ठेवू नये, ती म्हणजे बाथरूममध्ये असलेली बादली. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की बाथरूम जेव्हा आम्ही घासतो, स्वच्छ करतो, तेव्हा सर्व बादल्या वगैरे, टप वगैरे सगळं रिकामं करतो, एका जागी उलटं ठेवतो आणि अशा पद्धतीने आमचं बाथरूम साफ केलं जातं. परंतु vastushastra मध्ये असं सांगितलं गेलं आहे की बाथरूममध्ये कधीही रिकामी बादली ठेवू नये. जर आपण रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवत असाल तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा जास्तीत जास्त प्रवेश होत असतो आणि त्याच्यामुळे अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. आता याच्यावरती मग उपाय काय? तुमच्या बाथरूममध्ये खरं तर बादली ठेवायची असेल तर ती निळ्या रंगाची असावी. असं म्हटलं जातं की निळ्या रंगाची बादली जर आपल्या घरामध्ये असेल तर आपली आर्थिक प्रगती होत असते. त्याचबरोबर ही बादली जी आहे ती नेहमी आपण भरून ठेवायची आहे. जेव्हा आपल्या आंघोळी वगैरे सर्वांच्या होतात त्याच्यानंतर दिवसभरासाठी आपण आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या बाथरूममध्ये एक बादली जी आहे ती भरून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी ओतून दिलं, खाली वाया गेलं तरीही हरकत नाही, परंतु ही बादली एक आपल्याला भरून ठेवायची आहे. बाकीची भांडे जी आहे ती रिकामी ठेवली तरी पण चालेल आणि जर तुम्ही बादली रिकामी ठेवत असाल तर ही आपल्याला उलटी करून ठेवायची आहे. पण शक्यतो असं म्हटलं जातं की शुभ कामं जी आहेत ती बादली भरून ठेवल्याने सुद्धा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरातील एखादी व्यक्ती इंटरव्ह्यूसाठी जात असेल किंवा मग एखाद्या शुभ कार्यासाठी जात असेल तर बाथरूममध्ये जी काही भांडी असतात ना ती आपल्याला पूर्ण भरून ठेवायची आहे पाण्याने. त्याच्यामुळे एक चांगली न्यूज जी आहे ती आपल्याला मिळत असते असं vastushastra मध्ये सांगितलं जातं. त्याचबरोबर आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, काळी किंवा मग तुटलेली जी भांडी असतात ती आपल्याला वापरायची नाही. बाथरूममध्ये अगोदर सांगितलं त्याप्रमाणे निळ्या रंगाची बादली आपल्याला वापरायची आहे आणि तीच बादली आपल्याला भरून ठेवायची आहे. तिसरी वस्तू आहे जी रिकामी ठेवायची नाही ती आहे तिजोरी किंवा मग पर्स. आता पर्स आपण रेग्युलर आपल्या वापरामध्ये असते, महिला असो पुरुष असो, आपली जी पर्स आहे, पॉकेट आहे, त्याच्यामध्ये कधीही रिकामं ते ठेवायचं नाही. अगदी आपल्या खिशातील जर सर्व पैसे संपणार असतील तर त्यावेळी तुम्ही 2 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 10 रुपये असे जे कॉईन मिळतात ते तरी तुम्ही तुमच्या खिशामध्ये किंवा मग तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायला हवे. त्याचबरोबर तिजोरीच्या बाबतीतसुद्धा असंच आहे की तिजोरी जी आहे, आता तिजोरीमध्ये आपण पैसे तर हल्लीच्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त पैसे ठेवत नाही. प्रत्येकाकडे ATM असतं आणि तिथूनच किंवा मग गुगल पे वगैरे त्याच्यावरूनच सर्वांचे व्यवहार होतात. परंतु लक्षात ठेवा, आपला जेव्हा पण पगार होतो तेव्हा त्यातून काही रक्कम म्हणजे अगदी 1000 रुपये असतील तरीसुद्धा चालेल, परंतु ती रक्कम जी आहे ती आपण आणून देवापुढे ठेवून नंतर ती तिजोरीमध्ये ठेवली पाहिजे. आणि ही जी रक्कम आहे ती आपण तिजोरीमध्ये ठेवण्याचं कारण एक की तिथे आपली देवता असते. आपण तिजोरीला सर्वस्व मानत आलेलो आहोत पहिल्यापासून आणि या कारणामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न असावी तर आपण तिथे पैसे ठेवणं हे महत्त्वाचं आहे. मग अगदी 1000 असतील, 500 असतील, 50, 100 अशा पद्धतीचे कितीही चालतील, परंतु तिथे पैसे असायला हवेत. आणि ज्यावेळी जसं की तुम्ही एखाद्या कामासाठी कॅश काढून आणलेली असेल, त्या कामासाठी तुम्हाला पूर्ण कॅश लागत असेल तरीसुद्धा त्यातले 50 रुपये किंवा 100 रुपये त्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. ती तिजोरी जी आहे ती कधीच आपल्याला रिकामी ठेवायची नाही. त्याचबरोबर सोन्याच्या बाबतीत किंवा बाकीच्या गोष्टींच्या बाबतीतसुद्धा आपल्याला हीच काळजी घ्यायची आहे की आपली तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही, याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. जर आपण आपली तिजोरी किंवा मग खिसा किंवा मग पर्स रिकामी ठेवत असाल तर आपल्याला आर्थिक संकटं जी आहे ती वारंवार येत असतात. त्याच्यामुळे ही गोष्टसुद्धा आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे जी आपल्याला रिकामी ठेवायची नाही, ती म्हणजे देवघरातील जलपात्र. जवळजवळ प्रत्येकजण आपल्या देवघरामध्ये लोटीभर पाणी जे आहे ते देवांसाठी ठेवत असतो. याचं विशेष महत्त्व आहे, कारण असं जर पाणी तुम्ही देवघरामध्ये ठेवत असाल तर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. आता हे जे भांडं आहे किंवा तुम्ही कोणत्याही पद्धतीने ठेवू शकता, अगदी ग्लासमध्ये, तुमचा तांब्या असेल तर तांब्यामध्ये सुद्धा तुम्ही देवांसाठी पाणी ठेवू शकता. असं म्हटलं जातं की देवालाही तहान लागते आणि त्यांना तिथे आपण जर एक भांडं भरून पाणी ठेवलं तर देवांना तहान लागत नाही आणि आपले भगवंतसुद्धा तृप्त राहतात आणि याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. त्याचबरोबर रिकाम्या पाण्याचे भांडे घर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम करतात, ज्यामुळे एखाद्याला आर्थिक संकटांचा सामना देखील करावा लागतो. यामुळे आपण जलपात्र जे आहे आपल्या देवघरातील तर ते कशा पद्धतीने आपण आज भरलं, समजा आजच्या पूजेच्या वेळी, दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेच्या वेळी आपण ते पाणी पिऊन घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. तेथील जे देवांसाठी ठेवलेलं पाणी आहे ते पात्रसुद्धा आपण कधीही रिकामं ठेवायचं नाही. याच्यामुळे आपल्या घराची वारंवार भरभराट होत राहील आणि आपली प्रगती, आर्थिक प्रगती जी आहे ती जास्त प्रमाणामध्ये होत राहील. नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे आता ह्या चार वस्तू झाल्या की ज्या आपल्याला अजिबात रिकाम्या ठेवायच्या नाही. आणि पाचवी वस्तू जी आहे किंवा पाचवी गोष्ट जी आहे ती म्हणजे कुणालाही अपशब्द वापरू नका. आपल्या संस्कृतीमध्ये भाषेला विशेष महत्त्व आहे, म्हणूनच जिभेवरती नेहमी ताबा ठेवत चला. कोणाचाही अपमान करू नका. घरातील मोठ्यांना अशा गोष्टी बोलू नका ज्यामुळे त्यांना मानसिक त्रास होईल. असे केल्याने लक्ष्मी देवीला राग येतो आणि ती आपल्याला आपल्या मार्गामध्ये अडथळे आणत असते. म्हणून घरातील मोठ्यांचा कधीही अनादर करू नका. या गोष्टी आपल्याला सदैव लक्षात ठेवायच्या आहे. आणि त्याचबरोबर मोठ्यांनीसुद्धा लहानांचा अपमान होईल अशा पद्धतीने वागू नये, कारण प्रत्येक व्यक्ती जी आहे ती तिला स्वतःचं मन असतं. जर कुणी आपलं मन दुखवत असेल किंवा कुणाचे शब्द जर एखाद्या मनाला लागत असतील आणि त्या मनाला जर वाईट वाटत असेल, त्याची जी तळतळ होते, तर त्याचे सर्व शाप जे आहे ते आपल्या स्वतःवरती येत असतात, स्वतःला लागत असतात. त्याच्यामुळे व्यक्ती मोठी असो किंवा लहान असो, त्याचा अपमान होणार नाही अशाच पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. अपशब्द अजिबात वापरायचे नाहीत. तर या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला कधीही रिकाम्या ठेवायच्या नाही आहेत. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.